आम्ही आज इथे तुम्ही बघू शकतायत की मुख्यमंत्री महोदयांना महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत मांडण्यासाठी आलो होतो. तुम्ही आज बघू शकतात की यांनी आम्हाला गाडीमध्ये टाकून पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन आलेत. आमचं म्हणणं होतं फक्त आमचं एक पत्र एक पत्र त्यांनी आमचं घेणं अपेक्षित आहे. हा कुठला न्याय आहे? आम्ही फक्त पत्र देऊन शांततेमध्ये सीएम साहेबांना भेट मागत होतो आणि भेट देणं आजच्या महिला दिनाच्या दिवशी जिथे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की महाराष्ट्रातल्या माता भगिनी ह्या लाडक्या बहिणी आहेत, अशा वेळेस फक्त एक पत्र घ्यायला काही हरकत नव्हती.
महिलांना ढकलून दिलंय, महिलांना ढकलून दिलंय ताई.
आम्ही फक्त इथपर्यंत मांडायला आलोय ज्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींचं आज अत्याचार वाढलेले आहेत, लहान मुलींपासून तर मोठ्या महिलांपर्यंत जे अत्याचार वाढलेले आहेत त्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये आपण विरोधी पक्षातल्याही महिला महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्यांना ऐकावं.
निवेदन फाडून टाकलंय,
आमच्याकडून काही सजेशन्स आहेत आम्हाला जे काय आहेत त्या गोष्टी तुम्ही आणि साधं तुम्ही ऐकून घेऊ शकत नाहीत.
निवेदन पण फाडून टाकले ताई.
आज आम्हाला महिला अत्याचार हा जो वाढतोय त्यासाठी शक्ती कायदा तर मंजूर कराच, पण तेवढं न करता एज्युकेशनल सिस्टममध्ये देखील बदल करणं अपेक्षित आहे. जे बदल अपेक्षित आहे ते आम्ही सुचवायला मुख्यमंत्री महोदयांना भेट मागत होतो, पण दुर्दैव महाराष्ट्राचं म्हणावं लागेल की आम्हाला वेळ मिळाली नाही. पण मी अजूनही या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे की मुख्यमंत्री महोदय आम्हाला सगळ्यांना वेळ देतील आणि महिला अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रामध्ये वाढतायत त्यासाठी आम्हाला विरोधी पक्षातल्याही महिलांना विचारात घेऊन हा कडक कठोर कायदा कसा करता येईल ह्यासाठी विश्वासात घेऊन कठोर कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी होईल. शिक्षा लवकर होणं अपेक्षित आहे. अधिकारी जे शिक्षा करायला किंवा केस दाखल करायला जे मागे पुढे बघतात किंवा त्यांच्याकडून उशीर विलंब होतो त्या अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई करण्यात यावी. महिलांना स्वरक्षणाचे धडे देण्यात यावे. हे सगळं शाळेपासून जर आपण शिक्षण दिलं तर ह्या घटना कुठेतरी कमी होतील, कारण फक्त कायदा कडक करून नाही तर त्या वृत्तींना आपल्याला सुधरवणं गरजेचं आहे. ह्या वृत्तींना मुळापासून ठेचणं गरजेचं आहे आणि हे शालेय शिक्षणापासूनच आपण करू शकतो. ह्या अशा काही गोष्टी होत्या की ज्या आम्हाला मुख्यमंत्री महोदयांपर्यंत ह्या निवेदनाच्या माध्यमातून सांगायच्या होत्या, पण साधं निवेदनही घेतलं नाही. आमचे निवेदनाचे बॅनर फाडून टाकले. आम्हा महिलांना दिनाच्या दिवशी आज जबरदस्तीने पोलिसांनी गाडीत टाकून इथपर्यंत ढकलून इथपर्यंत घेऊन आलेत.
महिला दिनाच्या दिवशी ढकलून दिलं महिलांना.
आम्ही अजूनही ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करते आम्हाला वेळ द्यावा, जेणेकरून महिला अत्याचाराच्या संदर्भामध्ये आपण योग्य ती कारवाई करायसाठी तयार आहात असा आम्हाला एक चांगला मेसेज जाईल. पण आज माझी विनंती आहे, जर हे पत्र मुख्यमंत्री महोदयांनी पाच मिनिट बाहेर येऊन घेतलं असतं तर अतिशय आनंद वाटला असता, पण खेद वाटतोय. आज महिला दिन आहे. आज महिला दिवशी महिला दिनाच्या दिवशी आमचं महिलांचं ऐकून घेतलं जात नाही. आम्ही सगळ्या महिला पदाधिकारी इथे पोलीस स्टेशनच्या समोर आम्हाला आणलंय आणि आम्ही आता इथे आहेत. माझी मागणी आहे की लवकरात लवकर ह्या महिला अत्याचाराच्या घटना कमी झाल्यासाठी शक्ती कायदा आणा, कडक कायदे करा, जेणेकरून ह्या गुन्हेगारांवरती आळा बसेल. धन्यवाद.